आज आम्ही निघालेलो आहोत शेताकडे. आज शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा सण आहे, तो म्हणजे वेळ अमावस्या. वेळ अमावस्यानिमित्त आम्ही शे आज निघालो आहोत शेताकडं, दोस्ताच्या शेताकडे निघालेलो आहोत. मित्रांनो बघू शकता, हे आता आम्ही गावातून निघालेलो आहोत आणि इथून आमच्या दोस्ताचं शेत आहे धनेगाव.
चला धनेगाव धनेगाव
आम्ही आता शेतामध्ये पोचलेलो आहोत. हे बघा रानातला रानमेवा तुम्ही बघा. जे म्हणतात ना की बाबा हरभऱ्याच्या झाडावर चढवू नको, ते हेच ते झाड हरभऱ्याचं. याच्यावर चांगले चांगले लोक ह्या झाडावर चढवतात आणि ह्या झाडावरून माणूस कधी पडल याचा काय नियम नाही. याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. याचा अर्थ सांगायचा झाला तर एखाद्या व्यक्तीला असं फुगवायचं असं फुगवायचं की तो व्यक्ती वरी जाऊन एकदम धाडदिशी खाली पडला जातो. बघा, हाच तो व्यक्ती ज्याला आम्ही हरभऱ्याच्या झाडावर चढवलेला आहे आणि सध्या तो हरभऱ्याचं ढाळे खात आहे. बघा मित्रांनो, जे मन आहे की हरभऱ्याच्या झाडावर चढवलं पाहिजे ते हेच झाड बघा. हे शेत आहे आमचे मित्र सहकारी सोमनाथ इंगळे यांचं. बघू शकता शेतामध्ये ज्वारी आहे. हे बघा ज्वारी आहे. इकडं हरभऱ्याचं हरभऱ्याची शेती आहे
या पलीकडे गहू आहे
आणि इकडं बघा, इकडं गहू आहे.
माग माग
बघा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता गहू आहे, एकदम चांगल्या चांगल्या प्रतीचा उगवलेला आहे.
इथं काय मंदिर कुठलं आहे?
बघा
हा
गहू कसला मस्त उगवलेला आहे.
अरे शेतात आलो की पण देते का मोबाईल?
हे बघा
साईड साईडनं बारीक करत आहे, एक नंबर मारून कर त्याच्या मनासारखी कर. हा सांगितलं सांगितलं. हा गावाला नाही गुरु आहे.
आता निघत आहोत आम्ही पुढच्या शेताकडे निघत आहोत. दोस्ताच्या, जो की आम्हाला वर्षानुवर्ष आमचा दोस्त बोलवतो, त्याच्या शेताकडे आम्ही आता निघालेलो आहोत.
तसंच बस गाडीवर चालू.
थांब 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 थांब. हे बघा, गाडीवर आम्ही निघालेलो आहोत. इथून साधारण एक दोन दीड एक किलोमीटरवर धनेगाव आहे आणि पुढं आमची वाट बघत बसलेले आहेत बाळासाहेब शिंदे, थोड्या अंतरावरच आहेत. हा माझा मित्र गाडी चालवा लागलाय. हाय कलर आहे आपल्या सर्वांना कंपनी. हे बघा आमचे बाळासाहेब शिंदे सर आमची वाट बघत उभारलेले आहेत. आम्ही निघालो आहोत शेताकडे वेळ आमशानिमित्त. मित्रांनो, आज वेळ आमशा म्हणजे काय असतं ते तुम्हाला मी शेतात गेल्यावर सांगतो.
आता तुम्ही आलो का त्या कॅनलवर त्या बोर झाड घ्यायची वाटेल गोड्याची आणि.
हम्म. आहेत की तिथं त्या रस्त्याने आम्ही जाताना बघितलं ते.